जत जि.सांगली येथील मार्केट यार्डात डाळिंबाचे दर वाढले, शेतकरी झाला खुश. जत जिल्हा सांगली येथे मार्केट यार्डामध्ये आज डाळिंबाचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. मात्र गेल्या 2 महिन्यापासून पडत असलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले. त्यामुळे गेल्या महिन्यामध्ये अतिशय दर कमी होता. मात्र आता जत तालुक्यामध्ये गेल्या 8 ते 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणात ऊन पडले आहे. त्यामुळे डाळिंबाला मोठा दर लागलेला असून अनेक शेतकरी या ठिकाणी खुश झालेले आहेत.
धनराज फ्रूट कंपनी जत. गेल्या महिन्या 2 महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला. पावसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यामध्ये बागांना कुजवा, डांबऱ्याचं प्रमाण, तेलकट याचं प्रमाण वाढलं होतं. त्यावेळेस थोडाफार रेट कमी होता. पण सध्याच्या स्थितीला जरा डाळिंब कमी असल्यामुळं सध्या आज रोजी खाली 50 रुपयेपासून ते 250 रुपयेपर्यंत आता रेट डाळिंबाला आहे. सध्या जत मार्केटमध्ये 50 रुपयेपासून ते 250 रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळायला लागला आहे. परंतु त्या प्रमाणात आता डाळिंब राहिलेलं नाही. पावसामुळं अत्यंत नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांचं भरपूर त्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सध्या डाळिंबाला चांगला रेट आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त डाळिंब मार्केटमध्ये घेऊन यावं. त्यांच्या त्यांच्या मालाला योग्य असा भाव मिळत आहे. 50 रुपयेपासून ते 250 रुपयेपर्यंत सध्याच्या घडीला मालाला भाव आहे.
शेतकऱ्याचं डाळिंब चांगलं व्हावं किंवा चांगलं डाळिंब यावं यासाठी तुम्ही फ्रूट कंपनीच्या वतीने काय मार्गदर्शन शेतकऱ्यांना करणार आहे का यापुढं?
हो, चांगले मार्गदर्शक इथं आणून आम्ही त्यांना त्यासाठी
मेळावा वगैरे घेणार आहे?
मेळावा वगैरे घेऊन त्यामध्ये त्यांना आम्ही मार्गदर्शन करू की बाबा त्याचं संगोपन कसं करायचं किंवा म्हणजे कसं त्याला आता सध्या जे मल्चिंग आहे त्याच्याबद्दल माहिती सांगण्यासाठी त्यासाठी आम्ही इथं कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत की इथं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिबिर वगैरे घेऊन.
जत तालुक्यामध्ये अनेक तज्ज्ञ शेतकरी आहेत.
हो.
कमी पाण्यावरती जिद्द चिकाटीच्या जोरावरती डाळिंबाचं उत्पादन काढतायत. मात्र जो बिब्या आणि जो क्यार रोग आहे त्याच्यावरती अजून काही शास्त्रज्ञांनी त्यावरती निर्णय दिलेला नाही. त्यामुळे त्याचं मोठं नुकसान होत आहे. त्यासाठी काय करता येईल तुम्हाला?
तेच कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत म्हणजे तज्ज्ञ तज्ज्ञ असे जे काय म्हणजे शेतकरी असो किंवा मार्गदर्शक असो, त्यांना आणून आम्ही त्यामध्ये शिबिर घेऊन या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हां, काही परदेशातली सुद्धा डाळिंब मार्केटमध्ये येतात, ते आपल्यापेक्षा छान दिसतात, दिसायला छान आहेत, खायला छान आहेत. तिथली काय व्हरायटी वगैरे तुम्ही आणायचा प्रयत्न करणार आहे का जत तालुक्यात?
कसं आहे की जी व्हरायटी आहे आपल्या म्हणजे जत जत तालुक्याच्या मातीमधून जे डाळिंब पिकतं आहे त्याच्यामध्ये जी गोडी आहे ती इतर कुठं नाही. ती आपल्या जत तालुक्यामधून सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघतो, चांगल्या क्वालिटीचा.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आता काय तुम्ही आव्हान करणार आहे?
शेतकऱ्यांनी डाळिंब शेतीकडे जास्तीत जास्त वळावं.
आता म्हणजे एवढा पैसा की डाळिंबाशिवाय कुठल्याही पिकामध्ये मिळू शकत नाही. म्हणजे बऱ्या प्रमाणात कोणी पेरू केला असेल, पण पेरूला सुद्धा एवढा स्कोप नाही एवढा डाळिंबाला स्कोप आहे. डाळिंबाचं बारमाही पीक आहे आणि डाळिंब ही बारमाही विकलं जात आहे.
नमस्कार, मी सुनील मोर्टे, दरीबडची. यावर्षी पाऊस भरपूर होऊन शेतकऱ्याचे डाळिंब पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शासनानं कुठलंही अनुदान वगैरे काही दिलेलं नाही आणि शेतकऱ्यांचे खूप क्यार, अटॅक, मररोग अशा प्रकारचे रोग डाळिंबावर वाढत असून कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर नियंत्रण नाही. रोगाचा प्रतिकार वाढलेला आहे जास्त. त्यामुळं कुठल्या सरकारनं त्याला अनुदान द्यावं. पहिला शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना 50,000 रुपये हेक्टरी देत होते. आता कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही एक रुपयाचं अनुदान देत नाही. त्यामुळे ते आज सरकारनं देऊन शेतकऱ्याला एक मदत करावं असं आमचं विनंती आहे.
गेल्या वेळेला 2 महिन्यापूर्वी पावसामुळे रेट कमी होते, आता रेट वाढलेत काय?
परवा माल असताना रेट कमी होतं, माल कमी झाल्यानंतर रेट वाढले. ते पण शेतकऱ्याचं नुकसानच व्हायला लागले. काय म्हणलं तर माल असताना रेट नसते आणि रेट असताना माल नसतो. त्यामुळं एक सगळं हमी भाव पण नाही, काय नाही. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्याला मदत करावं असं आमचं विनंती आहे.
गेल्या 10 वर्षापासून जत तालुक्यामध्ये डाळिंब करत असताना औषधाचे दर वाढले, मजुरीचे दर वाढले, आतलं याचं सगळ्याचे दर वाढले, पण डाळिंबचे दर आहेत तेच आहेत.
हो, वाढले.
यासाठी सरकारनं काय करायला पाहिजे?
डाळिंबचं दर ते आहे ते आहे आणि शेतकऱ्याचं मालचं लिलावच्या पद्धतीनं होते आणि त्यांचं कुठलं तर माल घ्यायला गेलं तर ती MRPचं रेट आहे, फिक्स रेट आहे. त्यामुळे शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचं रेट मिळण्यासाठी सरकारने एक हे करायला पाहिजे, एवढं आमची विनंती. औषध तर घ्यायला गेलं तर 500 रुपयाचं औषध 1500 रुपये झाले.
बाजार समिती यासाठी काय मदत करते का शेतकऱ्यांना?
बाजार समिती काही नाही, फक्त इलेक्शन आल्यावर मतदान घ्यायचं, निवडून जायचं, चुना लावायचं कामच आहे सगळ्या नेत्यांचं.
काय करत नाही?
काही नाही. नेता तर काही नेत्यांचं काही बोलायचं नाही विषय असं पद्धतीचं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.